भातकुली तालुक्यातील बडनेरा मतदारसंघातील गणोजा देवी येथील पेढी नदीवरील पुलाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. गणोजा देवी नदी पलीकडे तीनशे नागरिकांची वस्ती असून तेथील नागरिकांना ये जा करण्याची खूप अडचण आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे गावातील नागरिकांचे खूपच हाल झाले. नदीला पूर आल्यामुळे नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. असे असताना देखील लोकप्रतिनिधींनी या प्रकरणी चुप्पी साधल्याने वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रमोद इंगळे यांनी पाण्यातून वाट काढत गणोजा येथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. अद्यापही त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा पाहिजे तेवढी सक्षम नाही. चक्की नसल्याने दळणासाठी पण त्यांना बाहेरगावी जावे लागते, अशी दयनीय अवस्था येथील रहिवाशांची आहे. तरीही विद्यमान आमदार, खासदार यांनी स्थानिक नागरिकांकडे दुर्लक्ष करणे लोकशाहीला काळीमा फासण्यासारखे आहे. विद्यार्थी, वृद्ध, गरोदर माता, लहान मुले मुली यांना झालेल्या वेदना सर्वांनी यावेळी प्रमोद इंगळे यांच्याकडे कथन केल्या. स्वातंत्र्याच्या चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा गावकऱ्यांसाठी साधी दळणवळण सुविधा व आरोग्य यंत्रणा नसेल तर लोकप्रतिनिधी यांनी राजीनामा द्यायला हवा, असे मत प्रमोद इंगळे यांनी व्यक्त केले. नागरिकांशी सुसंवाद साधताना प्रमोद इंगळे यांनी सर्वांना धीर दिला. नदीवरील पुलाच्या समस्येसाठी लवकरच निवेदन देऊन यासाठी आंदोलनात्मक पावित्रा घेण्यात येणार असल्याचे इंगळे यांनी सांगितले. यावेळी वंचितचे नेते प्रमोद इंगळे यांच्यासह सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे भातकुली तालुका अध्यक्ष भूषण हिवराळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस गणपत तिडके, ज्येष्ठ नेते आनंद इंगळे, बबलू ढोके, सामाजिक कार्यकर्ते गुणवंत बनसोड, चंद्रमणी गणवीर, गणोजा देवी येथील उपसरपंच राहुल बोरकर यांनी नदीच्या खोल पाण्यातून बैलबंडीमधून गावागावात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.